राहिलेली 2 सेमी पडदेशी सोडून द्या, वेळ लावू नका. सुटला सेमी या मैदानाचा 6 सुटला आणि 6 मध्ये लढत चालली. गाड्या लक्ष द्या, सुंदर अशा गाड्या पळतात. सेकंड लास्ट सेमी 6 पळतोय. जिगरबाज बैलानी त्यावरती बसणारा मर्दानी जॉकींचा खेळ पाहायला मिळतोय. आड्याल्या कडेला गुरु आहे, पड्याल्या धांगवलीचा सर्जा. शेवटच्या क्षणाला बाळा की दादा, बाळा की दादा, लढत झाले काटाकीर. अलीकडूनच्याला वाटतोय मी लागलो, पलीकडूनच्याला वाटतोय मी लागलो, परंतु लागला कोण? कोण झाला फायनलला पात्र?